सत्य मांडर गड्या तू सत्य मांडर, सत्य मांडर गड्या तू सत्य मांडर. पत्रकारिता या समाजाचा आरसा, पत्रकारिता या समाजाचा आरसा, जांभेकर फुले बाबासाहेबांचा वारसा. धर भूतकाळाचा धागा, कर वर्तमान जागा. धर भूतकाळाचा धागा, कर वर्तमान जागा. गल्लीचे प्रश्न घेऊन दिल्लीशी भांडर. ए सत्य मांडर गड्या तू सत्य मांडर, सत्य मांडर गड्या तू सत्य मांडर. पैशावाल्यांच्या पुढं कार नांग्या टाकतो, पैशावाल्यांच्या पुढं कार नांग्या टाकतो. खरी बातमी तुझ्या फिल्टर मधून काढतो. खरा पत्रकार जागव, आतून माहिती मागव. खरा पत्रकार जागव, आतून माहिती मागव. भ्रष्टाचाऱ्यांचे कपडे चॅनल वरती टांगर. सत्य मांडर गड्या तू सत्य मांडर, सत्य मांडर गड्या तू सत्य मांडर, सत्य मांडर गड. वेळ आपल्याकडे कमी आहे. ही कविता आता अपकमिंग आहे, येणार आहे मार्केटमध्ये. पण आपल्याकडं साहेबाले पार्सल देता का मा संग? खतरनाकच आहेत बा लोक खरं तुम्ही. का हो? हो साहेब, हा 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 हा. हा बरोबर आहे. शुगर पेशंट आहेत म्हणतायत ते, पण शुगर पेशंट आहेत म्हणताना मला भपका आला एका.